ग्रामीण महाराष्ट्राच्या कुस्तीला नवे बळ. पवार तालीम निमगाव मगराचे इथं घडतात खरे पैलवान. माळशिरस तालुक्यातील निमगाव मगराचे या गावाला कुस्तीची पंढरी म्हणून ओळखलं जातं. या गावात महाराष्ट्र केसरी, डबल महाराष्ट्र केसरीसह अनेक पैलवान होऊन गेलेले आहेत. याच असणारी ही पवार तालीम आहे. सर्वसामान्य गोरगरीब घरातील मुलं या तालमीत कुस्ती क्षेत्रात आपले करिअर घडवण्यासाठी मेहनत घेत आहेत. या तालमीत लहान मोठे असे 40 विद्यार्थी शिकत आहेत. या तालमीची सर्व कामं वस्ताद गोरख पवार, वस्ताद दादा पवार, वस्ताद जाफरबाई, प्रताप मगर, महाराष्ट्र चॅम्पियन रामचंद्र मगर हे पाहत आहेत. माननीय श्री शरदबापू मोरे, अध्यक्ष, शिवप्रसाद उद्योग समूह दहिगाव यांचे या तालमीला विशेष सहकार्य व मार्गदर्शन असते. DSP news live, Malshiras तालुका प्रतिनिधी समीर मोहन साठे.
DSP news live मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे.
नमस्कार.
नमस्कार. आपला परिचय?
गोरख पवार, निमगाव.
तालीम कधी सुरू केली?
तालमीला 14-15 वर्ष झाली की.
का सुरू करू वाटली?
तालीम म्हणजे आता इथं कसं एक पुण्याला, कोल्हापूरला, सांगलीला गोरगरिबाला खर्च झेपत नाही. मग असे सगळे खेड्यातली हित आहे त्यात आमच्या गावाचं नाव आहे मगराज निमगाव म्हणलं की त्यांना माहीत आहे इथं पैलवान तयारच होतो.
व्यवस्थापन कोण कोण बघतं?
व्यवस्थान मी आहे, आमचा भाऊ आहे, जाफर भाई आहे, प्रताप मगर असतो, हे रामा काका असतात, दोघं चौघं जण असतो आम्ही.
किती मुले आहेत आता तालीम?
बारकी चिरकी अशी 40 पोर आहेत.
मेहनत मारतो. 600 बैठक, 200 सपाटी मारून खाली उतरतो. पकड करायची. पकड झाल्यावर परत डाव करायचं थोडं, परत वर यायचं, सपाटी मारायची, पिटी करायची, परत दोरवर जायचं, दोर चढायचा, परत आंघोळ.
आहार कसा असतो आपला?
आहार लढती झाली की आंघोळी फ्रेश व्हायचं, परत नाश्ता करायचा, अंडी असते नाश्त्याला, परत बटाटी, थंडाय, परत 10 वाजता जेवायचं, परत दूध ही प्यायचं, परत झालं की मग सगळे आम्ही झोपायला जातो.
परत सांगे उठतो.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.